नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सी ई टी सेलमार्फत महाराष्ट्रातील M B B S, B D S तसेच B M S, B H M S व फिजिओथेरपी या सर्व कोर्सेसचे जे काही रजिस्ट्रेशनचे वेळापत्रक आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर एक पाहू शकतो. ही नोटीस आजच आलेली आहे. यामध्ये जर आपण शेड्यूल पाहिला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जी काही M B B S, B D S तसेच B M S, B H M S व फिजिओथेरपीची रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे ती आजपासून सुरू होत आहे व विद्यार्थ्यांना तीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत रजिस्ट्रेशनसाठी वेळ देण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही जी काही रजिस्ट्रेशनची फीस आहे ती पेमेंट करण्यासाठी विद्यार्थ्यांना किती वेळ दिलेला आहे ती माहिती पाहू शकता व जे काही आपल्याला कलर डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड करायचे आहेत त्यासाठी विद्यार्थ्यांना तेवीस जुलै ते एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस यापर्यंत वेळ देण्यात आलेला आहे. यापुढे जी काही प्रोसेस असेल ती या शेड्यूलप्रमाणेच चालेल. तसेच जी काही ग्रुप एची काउन्सिलिंग आहे एम बी बी एस आणि बी डी एस ही काउन्सिलिंग दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल. जेही विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील अशा विद्यार्थ्यांची जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे ती दोन ऑगस्ट रोजी डिक्लेअर होईल. चॉईस फिलिंगचे जे राऊंड आहेत ते तीन ऑगस्ट ते पाच ऑगस्ट या दरम्यान होतील व एम बी बी एस आणि B D S round one हा सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी डिक्लेअर केला जाईल. तसेच यापुढील जे काही राऊंड होतील त्याचे शेड्यूल येणाऱ्या काळामध्ये सी ई टी सेलद्वारे जाहीर केले जातील. तर तुर्तास महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांची आतुरता संपलेली आहे, कारण आजपासून या सर्व कोर्सेससाठी REGISTRATION महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहेत. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. त्यासोबतच ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर Balaji Educareच्या संपर्कामध्ये या. यापुढे तुमची जी काही प्रोसेस असेल रजिस्ट्रेशन टू ॲडमिशन ती संपूर्ण प्रोसेस व्यवस्थितरित्या पार पाडून विद्यार्थ्याचं योग्य त्या कॉलेज आणि कोर्समध्ये प्रवेश करून देण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू.